शासन आपल्या दारी या महायुती सरकारचा कार्यक्रम रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील लोणेरे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशिक्षण विद्यापीठाच्या आवारात 5 जानेवारी रोजी राबवला जाणार असतानाच दुसरीकडे मात्र महाड तालुक्यातील एक अंध व्यक्ती अंध असल्याचा दाखला मिळवण्यासाठी शासन दरबारी चकरा मारते आणि अधिकारी मात्र त्या महिलेला उडवाउडवीची उत्तरं देत आहेत.
वर्ष झालं माझा नवरा आंधळा आहे. 100 बाऱ्या 20 10 बाऱ्या मी फॉर्म भरून शनी दिलं. कोणचा पुढारी मला विचारतोय मग ते काय करायला लागल, मग ते कुठं झालं. अरे मला माहीत असतं तर तुमचे कशाला मी पाया पडेल. तर काय नाही, म्हणून मी सर्व सोडून दिलं. सोडून दिलं आता गप बसलो. आता काय म्हणली ते अलिबागचं सर्टिफिकेट आहे ना ते बदली करायला लागल, म्हणून या बाबाकडे आलो.
राज्यातील महायुती सरकारचा शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमातून शासनातील सर्व खात्याचे अधिकारी एकाच व्यासपीठावर बोलावून शासनाच्या योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन राज्यभर चालू आहे. या कार्यक्रमासाठी राज्याचे संपूर्ण मंत्रिमंडळ एका ठिकाणी येणार असून रायगड जिल्ह्यातील 15 तालुक्यातून 1 लाख नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असल्याचं शासनाकडून सांगण्यात आलंय. परंतु अंध व्यक्ती असल्याचा दाखला मिळवण्यासाठी माझेरी गावातून आलेल्या वृद्ध महिलेला एका दाखल्यासाठी शासन दरबारी फेऱ्या माराव्या लागतात.
उत्पन्नाचा दाखला पाहिजे, त्याला पण 100 कार्डी जोडायची. हा, माझा नवरा आंधळा आहे, 30 वर्ष झालं. मला कोणाचा सपोर्ट आहे करायला? माझा पोरगा लहान आहे, पोरी मोठे आहेत, गेले जिकडे तिकडं. आणि ह्या मगजमाऱ्या करून करून मी मराय आलो. तेव्हा मला असं वाटतं आता मला काहीच नको. बरोबर आहे का चुकतंय माझं? काय करायचं? आणि शेतीवाडी करणारी माणसं आम्ही हो, पोट भरणारी.
मुक्या भरण्याचे महाडमध्ये कॅम्प व्हायला पाहिजे. ते अलिबागला आमच्या खर्च भरण्याचं एकजुटीने महाडमध्ये कॅम्प व्हायला पाहिजे अशी मागणी आहे आमची.
एकंदरीतच महाड तालुक्यात शासन आपल्या दारी शासनातर्फे कार्यक्रम होणार आहे खरा, परंतु अंध व्यक्तीच्या नातेवाईक आणि इतर नागरिकांनी मग करायचं काय? विविध दाखल्यांसाठी लागणारी कागदपत्रे सहज उपलब्ध होण्यासाठी ग्रामसेवक, तलाठी आदी यंत्रणांनी सहकार्य केले असते तर शासन आपल्या दारी असे कार्यक्रम राबवण्याची गरजच पडली नसती, असं मत आता नागरिकांनी व्यक्त केलंय. माझे कोकणसाठी उदय सावंत, महाड, रायगड.